पालखी मार्गावरील ग्रामपंचायतींना वारकरी भाविकांना चांगल्या प्रकारे सोयीसुविधा पुरवण्यासाठी राज्य शासनाकडून जास्तीत जास्त निधी मंजूर करण्यात यावे, अशी मागणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे यांनी केली आहे. आषाढी एकादशीनिमित्त महाराष्ट्र राज्यातून विविध संतांच्या पालख्या पंढरी नगरीत येत असतात. पालखी मार्गावर तोंडले, बोंडले, दसूर, केसकरवाडी, भाळवणी, पिराची कुरवली, वाडी कुरवली, धोंडेवाडी, उपरी, भंडीशेगाव, शेळवे, खेड भाळवणी, वाकरी, गादेगाव या ग्रामपंचायती आहेत. सदर गावात श्री संत ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालख्यांचा विसावा असतो व लहान मोठे अनेक विविध संतांच्या पालख्या गावात मुक्कामी असतात. सदर ग्रामपंचायती यांना वारकरी भक्तांना सोयीसुविधा पुरवण्यासाठी ग्रामपंचायतीला मिळणारा राज्य शासनाचा निधी अपुरा पडत असल्याने वारकरी भाविक भक्तांची गैरसोय निर्माण होत असते. वारकरी भाविकांना चांगल्या प्रकारे सोयीसुविधा पुरवण्यासाठी सदर ग्रामपंचायतींना राज्य शासनाकडून जास्तीत जास्त निधी मंजूर होणे गरजेचे आहे, अशीही मागणी राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे काळे यांनी केली आहे.